सोपी गती हा, खरोखर भारतीय संस्कृती.
गणपती बाप्पा
मोरया.
तेल लावून नंतर त्याच्या छोट्या छोट्या गोळे करून पाऱ्या करायच्या आणि असं करायला घ्यायचं. कोण
हा नितीन ठुकरुल.
हा नितीन डुकरूला आहे, कोयता घेऊन आलाय बेनायला. गंगवा केली.
कोणाची काय चुकी अपराध झालेले असले तर ते पोटात घाल आणि सगळ्यांका सुखी समृद्धी आणि चांगली वागणूक द्या आधी मुळात. हे सगळे येडे पिशे झालेले आहेत. हा.
गणपती बाप्पा मोरया. ज्याची सगळ्यांना वर्षभर आतुरता होती तो आजचा दिवस आला आहे. गणेश चतुर्थी आली आहे. आता आपण गणपतीची मूर्ती आणण्यासाठी झाले होते. गणपतीचं आगमन जात आहे. तर मी आणि सुशील आहे बरोबर, सुशील आणि तर बाकी आपण इकडे सगळी तयारी करून ठेवली आहे. तर आता आपण चाललो आहे. तर एक एक जसं जसं घरातून ना पाऊस पण थोडा कमी आहे, तीच भीती होती की पाऊस नको येऊ दे, तर पाऊस तसा कमी आहे. वाट थोडी घसरडी आहे, पण आपणच आणणार आहोत गणपती, सावकाश आणणार आहोत. चला मग बघूया कसं काय आहे ते, आता कोण कोण भेटतंय. शक्यतो मी गणपती उचलणार आहे, तर बघूया कोण कॅमेरा धरायला असेल तर व्हिडिओ शूट करेल. तिथपर्यंत कसं काय आहे ते चालूया. चल मग, हे आपण फटाके वगैरे घेतले आहेत, अगरबत्ती इकडे ठेवली आहे. चला फटाके लावा, फटाके. कोकणात आहे ना हा सण म्हणजे सगळ्यात मोठा सण, पूर्ण मुंबई खाली होते. आणि ही जी गाणी ऐकताय ना ही प्रत्येक घराघरात ही गाणी तुम्हाला ऐकायला भेटतील. तर आता आपण निघालोय हळूहळू, एक एक जण कसं आहे ते. हाय हाय. ही गाणी आहेत ना तुम्हाला, ही गाणी प्रत्येक घराघरात आता गणपतीचीच गाणी तुम्हाला भेटणार पूर्ण. कोकणात हा सण म्हणजे एवढा दसरा दिवाळी आहे तसा प्रकार आहे इकडे गणपती. आणि एरवी कोण भेटणार नाही, पण आता गणपतीत बघाल तर पूर्ण वाडी भरलेली असणार. आता सभागृहापर्यंत पोचलोय, तर त्याचं काय नाही बघा. चला चला गणपती बाप्पा मोरया. बघा असे एक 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 गोळा होत जातात प्रत्येक जण. येते 2 दिवसांनी येतील ते, असंच एक एक जण घरातून प्रत्येक जण येत राहतो.
गणपती आणताना लावलं.
हा, हे बघा, हे ऑलरेडी काल आपण एकदा येऊन मूर्ती बघून गेलेलो. आता येतोय आपण, आता खालच्या वाडीत आलो इकडे. चला मग जाऊया आता, दोघंच आहोत. ते शेलार पुढे गेले, सुशील आणि मी आहे.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
सावकाश न्यायचं आहे, मूर्ती थोडी आहे ठीक आहे, पण जाऊ शकतो. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. असा धरू माका आटोंबाम लावूक मी नाही.
हा असा धर, हा चल ठेव. मोरया, गणपती बाप्पा.
मोरया.
तर ठेवलंय आपण, गणपतीची मूर्ती स्थानपन्न केली आहे. आता पूजा वगैरे करून अशा प्रकारे अगरबत्ती लावली.
तो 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 दिवो ठेव.
आता थोडेसे फटाके आहेत, ते फटाके फोडून टाकूया, थोडेफार आहेत ते थोडेसे नंतर ठेवूया. तसा एक बॉक्स आहे ना, गेल्या वर्षीचा पूर्ण एवढा मोठा बॉक्स राहिलेला, तो बाकी आहे, तो पण पुढे. मग हे फटाके आधी संपवून घेऊया. अशा प्रकारे बाकी राहिलेलं काय असेल ते मग बघू. आणि आज स्पेशल नैवेद्य असेल मोदकाचा, तर मोदक कसे बनवतात कोकणात, कसं काय चालतं, काय काय नैवेद्य दाखवलं जातं ते पण पूर्ण आज आपण बघणार आहोत.
हम्म?
आधी माका चालूक येऊ, मग तुमका दाखवते.
काय बनवतलं? उल्लू बनवतलं तू? हा, काय बनवतलं?
माका चालूक येऊन मग तुमची कशी.
बाकी सगळं झालं आहे, आता उकडीच्या मोदकाची तयारी चालू आहे. तर हे बघा, सारण इकडे काढलेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे प्रगतीने. ते बघा आता आई आता बनवते.
बाय पण करते, बाय कट करते.
आणि आमची ही बघा बाय, ही पण मदत करते तशी थोडी थोडी. हे बघा काम वाढवायला मदत करते ही. तू बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. काय घातलं?
अरे गूळ, खोबरं, बदाम, मनुका, वेलची,
अच्छा,
काजू
आणि ते भाजून हे करून घेतलं ना साखर.
हा गरम करून चांगलं
हे बघा अशा प्रकारे.
त्याच्यात तूप टाकलं थोडं.
आणि हे पीठ तांदळाचं आहे ना?
हो, धुतलेल्या तांदळाचं पीठ आहे. त्याच्यात थोडं उकळत्या पाण्यात थोडं मीठ टाकायचं आणि थोडं तेल किंवा तूप टाकायचं आणि ते चांगलं उकळत्या पाण्यात शिजवायचं. नंतर ते मळायचं तेल लावून. नंतर त्याच्या छोट्या छोट्या गोळे करून पाऱ्या करायच्या आणि असं करायला घ्यायचं. कोण साच्यातले करतं, कोण हातावर करतं.
मी अर्धी रेसिपी सांगते.
हे बघ,
हे बघा, छान छान आपला पहिला मोदक रेडी झालाय. प्रगतीने एक केलाय. उतू, तुझ्या मोदक कुठे आहे? उतू, तुझ्या मोदक कुठे आहे? आपण पण बनवूया. आता हे पाणी ठेवलंय उकळवत, याच्यावर आपल्याला चाळणी ठेवायची. हे बऱ्यापैकी झालेत आता रेडी. आता झाले आहेत बऱ्यापैकी. आता हे उकडवायचं आहे चाळणीमध्ये, आता उकडवणार आहेत. तर 11 झाले आहेत वाटतं. तर पहिला एक आपण हे उकडवून घेऊया. तर चाळणीला तेल लावलंय, हे बघा अशा प्रकारे. गो कशा काय झालं तुका?
दोन मध्ये असते.
हे उकडायला ठेवले, त्याच्यावर आता थाली ठेवायची. किती वेळ लागेल साधारण?
10-12 मिनटं, 15 मिनटं मग.
10-12 मिनिटात होईल, 15 मिनिटात, 15 मिनिटात.
हो, हे बनवून झालेले, वाफवून झालेले.
हे बघा आता झालेत वाफून, शिजले ते उकडीचे मोदक. आता प्रगती काय झालं? तर गणेशाची पूजा झाली, आपण घेऊन आलो मूर्ती, हे वगैरे झाली. आता जेवणाची तयारी चालू आहे. डाळ बनवलाय आणि पडवळ आहे.
रविवारी, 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 रविवारी.
झाली, आपण पूजा केली आहे, आरती झाली आणि देवाला नैवेद्य पण दाखवलाय आपण.
सोमवारी.
ज्येष्ठा गौरी आवाहन,
हा, हे घ्या, हे घ्या, जाऊ पडा पडा, जा रे, जा रे.
ज्येष्ठा गौरी आवाहन, रविवारी.
रविवारी मुळांना.
तर गणपती वगैरे आणलाय आपण, मूर्तीचं हे केली. तर कालच्या पूर्ण दिवसभरात आपल्याला काय करायला भेटलं नाही, तर काल पूर्ण कामच करत होतो आपण. आता हळूहळू आपली मुंबईची सगळी येत आहेत. तर बघायला पार्किंग आता पूर्ण फुल होत चालली आहे. एक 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 जसे जसे येत आहेत, गाड्या घेऊन येत आहेत. तर आता खूप म्हणजे हळूहळू माणसं सगळी आपली सगळी घरातली भरत आहेत. आता आपल्याला जायचं आहे बाजारात. थोडंसं चष्म्याचं काम होतं, चष्मा हे झाला आहे, तुटला आहे प्रगतीचा, तो हे करून यायचा आणि एक दोन सामान घेऊन यायचं आहे. पण आता नेमकं पावसाला सुरुवात झाली आहे बघा, पाऊस जोरजोरात पडतोय आता.
मध्ये एक दोन भजन पण अटेंड केले, मध्ये एक दोन आरती अटेंड केले. आणि भजनाचं कसं काय असेल ना, तर भजन आज एखादं वगैरे आज भेटलं तर आज आपण एक भजन पण अटेंड करूया. ते पण आपण पूर्ण व्हिडिओ तर नाही, पण एक दोन भजनं जी गवळण वगैरे असेल थोडीफार मजा येते, ती पण आपण टाकणार आहोत. तर आता सध्या बाजारात जाऊया, पाऊस थांबला तर आता बाजारात जाऊया. तर चष्म्याचं तर हे केलं, पाऊस भरपूर जास्त आहे, ॲक्टिव्ह आहे म्हणून एका हातात कॅमेरा दोन एका हाताने चालवता येते. पाऊस भरपूरच आहे, आवाज तुम्हाला जातोय का ते पण माहीत नाही. तर चष्मा परत दुपारी भेटणार आहे आणि नारळ घ्यायचे होते म्हणून. तर पाऊस छान वाटतंय असं बघायला ना, मस्त वाटतंय, एवढं सुंदर असं वाटतं ना, असं वाटतं गाडी चालतच राहावी असा फील येतो पूर्ण याच्यात. आज परत लॉग इन करायचं आहे, रविवारची एकच सुट्टी आहे. तर आज शुक्रवार आहे, शुक्रवार शनिवार 2 दिवस कसे तरी भरायचे आहेत. बघूया आता कितपत जमतंय, कसं काय आहे त्याच्यावर आहे. बाजारात यायला पण वेगळी मजा असते गावी, म्हणजे गाडी पण भेटली ना गावी तर ती पण एक वेगळी मजा आहे रस्त्यावर असे. आणि रस्ते ना मुंबईपेक्षा खूप चांगले आहेत. मुंबईतच काय धग मारले, खड्डे पडले मला समजत नाही. गावी उलट मस्त बरं वाटतं यायला. तर तसं बघूया आता कितपत कसं काय असेल ते. तर आता आपण वाडीत आलो आहे, इकडे आलो आहे, इथे टर्न घ्यायचं आहे, आपल्याला असं जायचं आहे. बघूया. आज पण थोडी घाईच होणार आहे, पण त्यातल्या त्यात आपण जेवढं जमेल तेवढं. ही कशी एक आठवण क्रिएट होते ना की आपण गणपतीला गेलेलो म्हणून. हा फक्त आतमध्ये वाडीत जायचा रस्ता थोडा खरबरा झाला, बाकी ठीक आहे. आणि आता 10 वाजले आहेत, तर पटकन आता जाऊन आधी चालू करूया. परत दुपारी चष्मा घ्यायला यायचं आहे, बघूया जमलं तर पटकन येऊन जाऊन. त्याला आधी फोन केला पाहिजे, फोन करून मग येऊन चष्मा घेऊन जायला पाहिजे. मधले 2 दिवस कसं होतं, काम पूजा काम पूजा सगळंच मॅनेज करायचं होतं, काम पण सोडून चालणार नाही. तर आज गौरीच्या आगमनाचा दिवस आहे आणि गौरी आपल्याबरोबरच आहे. तर आपल्या गावच्या घरात पहिल्यांदाच उत्तूने पाय ठेवला आहे. तर आपण एक छोटंसं वहिनीला मस्त आयडिया सुचली आहे. हे आमच्या वहिनी आहेत, अशी आयडिया सुचली आहे.
हा.
तर ही काय उत्तू आहे ना, लहान आहे अजून, तर ती पाय स्वतः हे नाही करणार, तर आपण हळद हळूहळू लावून तिची पाय उमटवणार.
आता उमटवायचं पाय.
हां, नीट धर.
आणखी खाली खाली.
ओलं लागतं बाबू.
हा, बस बस उचला.
हां, त्यावर जायचं होतं, गौरीचं कसं काय हे असतं ना दाखवायचं होतं, पण वहिनीला आयडिया चांगली सुचली. ते बघा तू तशी पाय ठेवते व्यवस्थित हे बघा. हा आता बघा कसे उमटले व्यवस्थित.
ठेवायला सांगितलेला.
ए विठ्ठल विठ्ठल,
चौथा महिना लागला, संपला.
हा. अरे रे रे, असं लोक खूप खूप वाईट वाटतं असं.
असं 3-4 वेळा झालं. मग आणि किती खर्च किती डॉक्टर घरी यायचे.
छुपू छुपू
आता माझी चुलत बहीण आहे ना.
पुढे पुढे ते बघा, अशा प्रकारे ना उत्तूची पावलं उमटवली आहेत. तर आज गौरीच्या आगमनाचा दिवस आहे आणि अशा प्रकारे आणि इथे आपला गणपती बाप्पा असणार, इकडे गौरीचं आगमन होणार आहे. तर प्रगती जे काय पारंपरिक पद्धतीने जशी गौरीचं आगमन होतं तर प्रगती आता वाळावर गेली आहे. तर खरं तर वाळावर जायचं होतं, पण ही चांगली आयडिया सुचली वहिनीला, नाही तर वाळावर कसं काय पारंपरिक पद्धतीने कशी मुळं हे करतात ते आईला माहिती आहे. आई काय करतात नक्की तिकडे?
तिकडे 5 मुळा ठेवणार आणि पाचही मुळांची पूजा करणार आणि मग पाण्यात जाऊन ती मुळं एक तिरडो, तुळस, आगाडो,
हा हा, कसली मुळं होती ती? हा हा हा, पालेभाजीचा डाम, अशी 5 प्रकारची मुळं हे करायची आणि तिथे हे वाळावर हां
5 हां हा जुडी बांधायची आणि वाळावर प्रत्येकजण 5 गौरींची पूजा करणार आणि मग तिथे असं विडा, नारळ अशी साहित्य घेऊन पूजा करणार.
करणार
धूप, कापूर, अगरबत्ती, नैवेद्य गुळाचो असं असं करून हे करणार सगळा साहित्य पूजा.
आणि मग त्या आपापल्या घरी,
आणि मग प्रत्येकजण उचलणार आणि पाण्यात जाऊन 5-5 दगड घेणार आणखी ते दगड तांब्यात ठेवणार आणि मुळा ठेवणार आणि घेऊन येणार घरी आपापल्या.
आपापल्या घरी मग इकडे तोंड पाणी.
हां, तोंडात पाणी घेऊन. हां,
हां, तर अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने वाळावर जाऊन जसे आईने सांगितले 5 वेगवेगळ्या प्रकारची मुळं घेऊन येतात आणि जी काय प्रोसेस असते ती करून गौरीचं हे घरी घेऊन. काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते वाहे जुळजुळा जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा संजीवनी जय देव जय देव.
जय निर्मळ वाहे
तिची पाता तुझे ऐसे नाही चारी पडलो परंतु न बोलवे काही काही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लावे पावस लवलाई क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वासून कोण पुरील आशा नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा जय देव जय देव जय देवी जय देवी जंसा सुरवनी. तर गौरीचं पूजन केलं आहे आणि अशा प्रकारे वंश घेतले जातात. तर हा नवीन वंसा कसा भरला जातो, तर हे नवीन वंश आहे, नवीन वंश घेतले जातात अशा प्रकारे.
याला पाठव का बाहेर.
त्याच्या लक्षात दिला नाही घराकडे काहीतरी खिशात ठेवू पाहिजे.
हे बघा अशा प्रकारे गौरी गणपती आपलं केलेलं आहे. तर फुल वसुली असते नवीन वर्षात. ते बघा.
हे पकडून होतो होतो आहेत ना, परत मग सासरवाडीत म्हणजे जिकडे हे असेल तिकडे नेऊन परत ते तिथे ओवसायचा असतो, नवीन ओवसा.
हा.
आता मध्ये आपल्याला काम पण बघायचं आहे, तर डायरेक्ट भजनाला जे असेल, आजचं जे भजन असेल ते भजन पण आपण शूट करणार आहोत आजच्या दिवसात. तर आता मध्ये आपल्याला काय करता येणार नाही आहे.
गोकुळ लबाड कानो, गोकुळ लबाड कानो, हळूच घरात घुसता यशोदे तुझ पोर्यो दही दूध चोरून खाता. यशोदे तुझ पोर्यो दही दूध चोरून खाता. यशोदे तुझ पोर्यो दही दूध चोरून खाता.
आज विसर्जनाचा दिवस आहे आणि विसर्जनाच्या तयारीची सुरुवात झालेली आहे. सकाळची आपण पूजा वगैरे केली आणि आता जी वाट आहे पांदन जिथे वाळावर आपण विसर्जनासाठी जातो तिकडे जातोय, तर वाट थोडी आता पावसाने हे झाली आहे, तर संध्याकाळसाठी वाट करतोय. तर प्रत्येकजण आता कोयता वगैरे, दादा आणि मी आता निघा पांडू आता धार जर जास्त काढ. होय. तर प्रत्येकजण ना असं सगळे मिळून वगैरे जी वाट आहे ना पुढे अण्णांनी पुढे गेले, तर प्रत्येकजण मिळून अशी आपापल्या घरातली साहित्य घेऊन थोडी जी पांदण आहे ती थोडीशी हे करायची, म्हणजे कसं संध्याकाळी थोडं जायला यायला सुरळीत होईल. तर वाळावर बघूया, आता वाळावर जाऊया आपण. आणि आता मागे बघाल तर 7-8 जण जमा झालेत, तर प्रत्येकाने आपापली कोयती घेतली आहे. तर 7-8 जण प्रत्येकाने घेतली आहे कोयती.
हा नितीन ठुकरुल.
हा नितीन डुकरूला आहे, कोयता घेऊन आलाय बेनायला. गंगवा केली. ही एवढं जे हिरवळ दिसते इथे, ही एवढी हिरवळ क्लिअर करायची. आणि इकडे एवढ्याशा ह्याच्यात थोडं पाणी डीप.
तर सांग ना, मीटिंग चालू आहे म्हणून. मंडळाची मीटिंग चालू आहे.
स्पेशल मीटिंग चालू आहे व्हाळावर. अशी मीटिंग तुम्ही बघितली नसेल बघा पाण्यात.
गण विषयावर चर्चा, गावची मीटिंग.
काय झालंय ना, व्हाळावर दरवर्षी इकडे रान वगैरे वाढतं, तर इकडे बंधारा म्हणून बांधणार आहे, पण तो विषय भरपूर वर्षाचा पेंडिंग आहे.
काय
पाण्यातच मीटिंग घेते.
आम्ही नवरात्र उत्सव ते आले ना अमित आणि त्यांच्या कानावर सुद्धा घातले, त्यांनी काय बोलले
ही एवढी जागा साफ केली आता संध्याकाळी विसर्जन क्लिअर केली. प्रत्येकजण आपण थोडे म्हणजे दरवर्षी तिकडे रान वाढतं, तर ते थोडंसं साफ करून थोडंसं व्यवस्थित केलं जेणेकरून विसर्जन व्यवस्थित होईल. तर दरवर्षीचा मुद्दा दरवर्षी तिथे आहे तिथेच राहतो. परत यावर्षी चर्चा झाली, परत यावर्षी आहे तिथेच आहे, परत पुढच्या वर्षी आपल्याला तसंच बघायला भेटेल. तर आता येत आहेत अण्णा आणि दादा मागे आहे, दोघं आल्यावर जाऊ. पाऊस तर गणपती विसर्जनाची हे झाली आहे, आपण बाहेर काढले गौरी गणपती, तुळशीजवळ ठेवलाय, तर आपणच घेऊन जाणार आहोत.
चप्पल नाही घालता.
टोपी घालते हा, खरोखर भारतीय संस्कृती.
गणपती बाप्पा मंगल
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल
हा, तसंच काय तो उभं राहू आणि लाव तोंडाकडे त्यांच्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणलाय. नेमका मोठा टास्क होता तो कंप्लीट झालाय. डोक्यावर ना आणलाय आपण गणपती. तर सगळे लाईनीत आपण हे केले, आरतीची वेळ आहे आणि इकडे विसर्जन करायचं आपल्याला. सगळे आलेले आहेत. डोक्यावर ना आणला ना, हात अक्षरशः कापतायत असे.
सुखी समृद्धी आणि चांगली वागणूक द्या आधी मुळात. हे सगळे येडे पिशे झालेले आहेत. हा, त्यांका जरा सगळ्यांका जागेवर आले महाराजा.
अश्वं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे
कृष्ण हरे हरे.
अरे
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया.
इकडे इकडे समोर ये, समोर ये.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. मूर्ती आहे ना, तू पाठ पकड. हा, मी पाठ पकड.
चालू कसो माझ्या
ठेवता देऊन टाक कोणता आता.
बघ साईडला मी या करतो. हे तो पार्ट दे त्यांचो. येऊया.